सर, शहरामध्ये बकरी ईद साजरी केली जाणार आहे, काय आवाहन कराल आपण नागरिकांना?
हो, येत्या सात तारखेला शहरात आणि देशभरात मुस्लिम बांधवांचा जो बकरी ईदचा सण आहे तो साजरा केला जाणार आहे. त्या अनुषंगाने जे काही आवश्यक जी काही तयारी असते, म्हणजे बैठका वगैरे ज्या आहेत, आमच्या आयुक्तालय स्तरावर पण आम्ही बैठक घेतली, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी स्तरावर, मनपा आयुक्तांच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशन स्तरावर पण सगळ्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत. आणि आम्ही सर्वांना त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे, मुस्लिम बांधवांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे की हा सण जो आहे त्यांनी चांगल्या पद्धतीने साजरा करावा आणि परंतु त्याच्यामध्ये गोवंश हत्या संदर्भातला जो कायदा आहे त्याचं कुठे उल्लंघन होणार नाही त्याची पण मात्र त्यांनी सगळ्यांनी खबरदारी घ्यायची आहे. आणि गोरक्षक दलाचे बऱ्याचशा संघटना आणि लोकं आमच्याकडेही आले होते, त्यांनी पण विनंती केली की गोवंश हत्या होऊ नये आणि आम्ही पण त्यांना सांगितलेलं आहे की आपण मात्र स्वतःहून काही करायचं नाही, जी काही आपल्याला या संदर्भात माहिती मिळेल तर ती पोलिसांना आपण शेअर करायची आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच कारवाई करू. आम्हाला म्हणजे मुस्लिम बांधवांनाही माझं आवाहन आहे की त्यांनी बकरी ईद जरूर साजरी करावी, परंतु गोवंश हत्या जी आहे ती होऊ नये आणि त्याच्यासाठी मात्र त्यांनी देखील प्रयत्न करावे.